शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर शिवगाथा या शिवचरित्र महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म, बालपण, शिक्षण, युद्धनीती, स्वराज्याची घेतलेली शपथ, अफजल खान वध, शाहिस्ते खानाची छाटलेली बोटे, पन्हाळ्यावरून सुटका, बाजीप्रभूंचा पराक्रम, पुरंदरचा तह, आग्र्याहून सुटका, स्वराज्याची केलेली पुन्हा उभारणी, सुरतेवर छापा, गागा भट्ट यांचे आगमन आणि महाराजांचा झालेला रोमहर्षक राज्याभिषेक सोहळा यांसह अनेक प्रसंगांचे सादरीकरण शिवगाथा या महानाट्यात करण्यात आले. शिवजन्मोत्सव समितीतर्फे रविवारी सायंकाळी 7 वाजता शिवशाहीर यशवंत जाधव यांचा शाहिरी पोवाडा, रात्री जाणता राजा मैदान येथे रंग मराठी मातीचा मुंबई शिवचरित्रातील प्रसंगावर आधारित नृत्याविष्कार व शिवरायांचा पाळणा आदी कार्यक्रम घेण्यात आले. सकाळी परिसरातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात शिवप्रभात दिंडी काढण्यात आली. उत्सव समिती अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा शेख यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी पालकमंत्री दादा भुसे, आमदार सीमा हिरे, विजय करंजकर, माजी नगरसेवक दिनकर पाटील, माजी स्थायी सभापती सलीम शेख यांनीही या महानाट्याचा आनंद लुटला. यावेळी RPI नेते प्रकाश लोंढे, दिलीप गिरासे, सचिन गांगुर्डे, मधुकर जाधव, बाळासाहेब जाधव, जीवन रायते, नितीन निगळ, तुषार ढेपले आदींनी अथक परिश्रम घेतले.
शिवजन्मोत्सव सोहळा समिती सातपूर यांच्या वतीने दर सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. मला वाटतं की मलाही प्रत्येक वेळेस दुपारी भेट देण्याची संधी मिळते. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रयोग या ठिकाणी सादर केला जाणार आहे आणि म्हणून समितीच्या अध्यक्ष महोदयांच्यापासून तर त्यांच्या संपूर्ण टीमचं मी नाशिककरांच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
बंधू भगिनी मातांनो, आज सातपूर शिवजयंती उत्सव यासाठी उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर, सातपूरची समिती आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, आज नाशिक शहरामध्ये शिवजन्म उत्सव इतका जोरात साजरा केला गेला, असं एक मंडळ नाही किंवा एक गल्ली नाही का जिथं उत्साहामध्ये हा आपला सण साजरा होत नाही. आणि त्यामुळे दरवर्षी जे मी बघत असतो, मागच्या वर्षी जो झालेला आहे त्याच्यापेक्षा यावर्षी अजून चांगला होतो. आणि नाशिक शहराने ज्या दिवसापासून निर्णय घेतला का प्रत्येकाने एक समिती स्थापन करायची, एक नाशिक रोड समिती, पंचवटी समिती, मध्य नाशिक समिती, सातपूर समिती, सिडको समिती, आणि या समितीच्या माध्यमातून जनतेने इतका भरघोस पाठिंबा दिला आणि त्यामुळे चांगला चांगला देखावा आणि चांगला चांगला उत्सव साजरा करून आपल्याला हजारो लोकांना इथे एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि हा सण आपण कसा साजरा करावा ही एक प्रेरणा या माध्यमातून आपल्याला मिळत असते. आज मी या समितीला शुभेच्छा देतो आणि सातपूरकरांना छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्णपणे आयुष्यामध्ये त्यांनी काय काय केलं आणि त्यामुळे आपण कसे स्वतंत्र झालो, स्वराज्य कसं मिळालं, या प्रत्येकाला लहानातल्या लहान मुलांना किंवा मोठ्यातल्या मोठ्या माणसांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. यासाठी या समितीला मी विनंती करतो की तुम्ही यांच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मांडावा. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सातपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजन्म उत्सव या ठिकाणी शिवजन्म उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी 7 वर्षापासून या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन करून काम करत असतात. त्यांना या सगळ्या समितीला मी शुभेच्छा देईन. आता शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख आणि कार्याध्यक्ष शेखताई, सर्व सन्माननीय पदाधिकारी यांना खरोखर खूप शुभेच्छा देईन की मी आता सर्व नाशिकमधून प्रमुख समित्यांना भेटून आल्यावर एक जाणवलं की सातपूरची सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचे कार्यक्रम सगळ्यामध्ये चांगले कार्यक्रम आहेत. अतिशय सुंदर असं नियोजन करून या ठिकाणी सर्व स्तरातील सर्व जाती धर्माची माणसं, जसं शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याच पद्धतीनं सर्व 18 पगड जातींना बरोबर घेऊन शिवजन्म उत्सव समिती या ठिकाणी काम करत आहे. आणि सगळ्या सातपूरकरांना अतिशय शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनापासून, जन्मापासून संपूर्ण जीवनाचा लघुपट अगदी या ठिकाणी दाखवला जातो. अतिशय सगळे 8 दिवसाचे कार्यक्रम त्यांनी केले, त्यांना खूप धन्यवाद. आपल्याला सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो, सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. अनिल गडाखला, शेखताईला, माझ्या ताईला खूप दोघांनी सुंदर असं नियोजन केलं, त्यांच्या सहकार्याने त्याच्यामध्ये नियोजन केलं, त्यांना खूप धन्यवाद देतो. शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
त्यांनी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकार करतो की त्यांचा सन्मान करायचा आहे. श्री शिवाजी कांडेकर, श्री दिनेश बोरसे, पटापट
शूटिंगचं का? काय शूटिंगचं?
आरती आरती.
श्री तानाजी पवार.
समोर बघा इकडे, समोर
या ठिकाणी धर्मवीर श्री सुनीलभाऊ बागुल यांचा या ठिकाणी समिती.
समोर बघा इकडे.
श्री अभिषेक जाधव यांना विनंती की त्यांनी पटकन या ठिकाणी स्टेजवरती यायचे, कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. या ठिकाणी
बघा समोर, समोर.
पटकन लवकर जा, मोबाईल दे तुमचा, चांगला फोटो काढतो.
महेशजी यांना विनंती, त्यांनी सन्मान स्वीकारा. त्यांना विनंती, त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
भाऊला देऊन मोठे का सुनील भाऊ?
अगदी 10 मिनिटातच आपण सन्मान सोहळा थांबवतोय.
हा ना, केव्हा चालले? मी याच्या अगोदर समोर बघा इकडे, समोर समोर.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.